गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर तब्बल अकरा वर्षांनी वारशाचा वाद पेटला आणि त्याला कारण ठरलंय भुजबळांनी बीडमध्ये केलेलं एक वक्तव्य. मात्र भुजबळांचं हे वक्तव्य काय आहे आणि भुजबळांच्या वक्तव्याचे कसे पडसाद उमटल्यात आपण पाहूयात या रिपोर्टच्या माध्यमातून.
गोपीनाथराव मुंड्यांचे तुम्ही वारसदार, हे काम तुम्ही घ्या.
म्हणजे गोपीनाथरावचा वारस ठरवणारे भुजबळ कोण?
Chhagan Bhujbal तलाठी कधीपासून झाले असा गोपीनाथ मुंडेंच्या वारसाच्या मुद्द्यावरून खोचक टोला लगावलाय मनसे नेते Prakash Mahajan यांनी. बीडच्या ओबीसी महाएल्गार मेळाव्यात गोपीनाथ मुंडेंचा वारसा धनंजय मुंडेंनी चालवावा असं वक्तव्य मंत्री छगन भुजबळांनी केलं. आणि हेच वक्तव्य पंकजा मुंडेंचे मामा आणि मनसे नेते Prakash Mahajan यांना चांगलंच खटकलंय. तर भुजबळ हेच धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंच्या नात्यात मिठाचा खडा टाकत असल्याचा टोला मनसे नेते प्रकाश महाजनांनी लगावलाय.
मी धनंजयला म्हणालो, अरे बाकीचं तर काम मी तुला देऊ शकत नाही, पण हे गोर गरीब लाखो लोक आशेनं बघतायत, गोपीनाथराव मुंड्यांचे तुम्ही वारसदार, हे काम तुम्ही घ्या. हे काम मोठं आहे रे. या खुर्च्या ज्या आहेत ना, मंत्रिपदाच्या आमदारकीच्या वळवावरचं पाणी आहे.
जे बहीण भाऊ काही दिवसापासून एकत्र आलेले आहेत त्या दोघांच्या प्रेमामध्ये कुठंतरी मिठाचा खडा पाडण्याचं काम भुजबळाच्या या वक्तव्याने केलं आहे. म्हणजे गोपीनाथरावचा वारस ठरवणारे भुजबळ कोण? म्हणजे दुसऱ्याच्या सातबारावर तिसऱ्याचंच नाव टाकण्याचा प्रकार भुजबळ करतायत. भुजबळ तलाठी कधीपासून झाले? त्याच्यामुळं भुजबळाने हे वक्तव्य केलं, याला माझा खरा विरोध आहे. म्हणून मी ती पोस्ट टाकली की भुजबळांनी दुसऱ्याच्या वारसा हक्काच्या बाबतीत काही वक्तव्य करू नये.
गोपीनाथ मुंडेंच्या वारशावरून वाद पेटल्यानं मनोज जरांगेंच्या हाती आयतं कोलीत मिळालंय. ज्यांनी बापाचा अपमान केला त्यांच्यासोबत फिरताना खऱ्या वारसदाराला काहीच वाटत नाही का, असा सवाल करून जरांगेंनी पंकजा मुंडेंनाही डिवचलंय.
खऱ्या वारसाला टोचणी दिली जाते, संगत राहते, टोचून बोललं जातं, हिनवलं जातं, हे कळत नाही का त्यांच्या यांना? त्यांच्यात दरी निर्माण व्हायला लागली, तो करायला लागला, हे कळत नाही का? दरी तर त्यांनीच निर्माण केली ना. आणि नुसतं बहीण बहीण मानल्याने होत नाही, आतून काड्या करायच्या बंदच नाहीत.
हे कमी होतं की काय, आता करुणा मुंडेंनीही या वादात उडी घेत ना भाऊ ना बहिणी, आता फक्त करुणा वहिनी म्हणत आपणच गोपीनाथ मुंडेंचे वारसदार असल्याचं म्हटलंय.
Pankaja ताई कितीही जरी केलं तर पंकजा ताई पालवे आहे आणि धनंजय धनंजय मुंडे आहे. आणि जसे की विचारांचा वारसा पण असते, तो धनंजय मुंडेंनी संघर्ष केला आहे, तो आज तो वारीस होता. पण आज जो वेळे मी एंट्री केली आहे तो आता भाऊ ना बहिणी फक्त करुणा वहिनी, तो ते दोघांचा वारसा घेऊन मी पुढे जाणार आहे.
खरं तर गोपीनाथ मुंडे हयात असताना धनंजय मुंडेंनी त्यांना साथ दिली. मात्र दोन हजार नऊच्या विधानसभेच्या उमेदवारीवरून वारसाच्या मुद्द्यावरून वादाची पहिली ठिणगी पडली. दोन हजार नऊ मध्ये गोपीनाथ मुंडेंनी धनंजय मुंडेंना डावलून पंकजा मुंडेंना परळी विधानसभेची उमेदवारी दिली. त्यानंतर बहीण भावातील वाद आणखी चिघळला आणि त्यामुळेच दोन हजार बारा मध्ये धनंजय मुंडेंनी परळी नगरपालिकेत बंडखोरी करत उमेदवार उभे करत पंकजा मुंडेंच्या नेतृत्वाला आव्हान दिलं. मात्र दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पंकजांनी धनंजय मुंडेंचा पराभव केला. तर दोन हजार सोळा मध्ये पंकजा मुंडेंच्या भगवानगडावरील मेळाव्याला विरोध करत महंत नामदेव शास्त्रींनी अप्रत्यक्षपणे गोपीनाथ मुंडेंचा पंकजांकडील वारसा बेदखल केला. आता अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीत आल्यानंतर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्र आले. मात्र छगन भुजबळांनी आणि त्यानंतर करुणा मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंच्या वारसाचा मुद्दा छेडल्यानं हा वाद मुंडे बहीण भावात फूट पाडण्यासाठी आहे की पंकजा मुंडेंच्या खच्चीकरणासाठी याची चर्चा रंगली आहे. योगेश काशीदचा bureau report, Saam T V news, Beed.